आमदार खताळ यांच्यावर हल्ला करून तुम्ही जनतेच्या मनातून उतरले, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांचं वक्तव्य. आमदार अमोल खताळ यांच्या हल्ल्याबाबत मंत्री विखे यांनी साधला निशाणा. एकीकडे आम्ही संगमनेर तालुका दहशतमुक्त करू आणि दुसरीकडे तुम्हीच दहशत करून असे हल्ले घडवून आणायचे, असा प्रकार इथून पुढे संगमनेर तालुका सहन करणार नाही. तुमच्या धाकदडपशाहीमुळे जनतेनं तुम्हाला पराभूत केलाय, पण आता आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला करून तुम्ही जनतेच्या मनातून उतरलात, अशी खरमरीत टीका राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली. संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ महायुतीच्या वतीनं काढण्यात आलेल्या मोर्चानंतर आयोजित करण्यात आलेल्या निषेध सभेत बोलताना मंत्री विखे म्हणाले की संगमनेर तालुक्यातील मतदार आता जागा झालाय, त्यामुळे तुमच्या पायाखालची जमीन सरकली आहे. अमोल खताळ यांचा जनाधार दिवसेंदिवस वाढतोय, असं भ्याड हल्ल्याने ते घाबरणारे नाहीत. धांदरफडच्या घटनेतून या तालुक्याचा आमदार बदलला, मात्र आता आमदारांवरती हल्ला करून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, असं आवाहन करून ते म्हणाले की कालच्या घटनेतून तुम्ही अमोल खताळ यांना जाणीवपूर्वक बदनाम करण्याचा प्रयत्न केला असला तरी तालुक्यातील जनता त्यांच्याबरोबर आहे. केवळ समाज माध्यमांवर खोट्या पोस्ट टाकून तुम्ही या घटनेला जाणीवपूर्वक वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला असाल तरी कोणत्याही गोष्टी लपून राहिल्या नाहीत. घटना घडल्यानंतर अवघ्या काही मिनिटांमध्येच हल्लेखोरांचे समाज माध्यमांचे सर्व अकाउंट बंद कसे होतात, असा सवाल उपस्थित करून मंत्री विखे म्हणाले, या सर्व प्रकरणाची पोलीस अधिकाऱ्यांनी पारदर्शकपणे सखोल चौकशी करावी, अशा सूचना मंत्री विखे पाटील यांनी दिल्या. या तालुक्यात हल्ले करण्याची परंपरा ही जुनीच आहे. धांदरफळ घटना असेल किंवा तालुक्यात घडलेल्या अजूनही काही घटनांमुळे खरी दहशत कोण निर्माण करतंय हे आता जनतेला समजलंय. महायुती सरकार मात्र अमोल खताळ यांच्या माध्यमातून तालुक्यात विकासाची प्रक्रिया पुढे घेऊन जाते. 40 वर्षात तालुक्याला निळवंडे धरणाचं पाणी मिळू शकलं नाही, ते आज युती सरकारमुळे मिळालंय. निवडणुकीतही त्यामुळे या संगमनेर तालुक्याला आम्ही विकासाकडे घेऊन जाणार आहोत. यापुढे असे हल्ले झाल्यास आम्ही जशास तसं उत्तर देऊ, असं परखड मत मंत्री विखे यांनी व्यक्त केलं. आमदार अमोल खताळ म्हणाले की माझ्यावर हल्ला करण्याचा जो प्रकार झालाय तो अत्यंत दुर्दैवी आहे. काही जण जनतेमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण करून जनतेला आपल्या जवळ घेण्याचा केविलवाना प्रयत्न करतात, परंतु जनता आता त्यांना कुठल्याही प्रकारचा थारा देणार नाही. लोकशाहीने केलेला पराभव त्यांना मान्य नसून त्यांना तो पचवता येत नाही, त्यामुळे ते असे हल्ले माझ्यावर करण्याचा प्रयत्न करतायत. परंतु त्यांनी किती हल्ले करू द्या, मी एक इंचही मागं हटणार नाही. माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुम्हाला कधीच विसरणार नाही. अशा भ्याड हल्ल्याने मी घाबरणार नाही. मी गणेशोत्सवामुळे थांबलो म्हणून काही आम्ही बांगड्या भरल्या नाही. माझ्या कार्यकर्त्यांना हात लावला तर पहिली गाठ माझ्याशी आहे. नेवासाचे आमदार विठ्ठलराव लंघे पाटील म्हणाले की राजकीय द्वेषापोटी आमदार अमोल खताळ यांच्यावर हल्ला केलाय, त्या घटनेचा मी निषेध करतो. तालुक्यातील 40 वर्षांचे रखडलेले प्रश्न सोडवण्याचं काम आमदार खताळ करतायत आणि त्या प्रश्नांची सोडवणूक विधानसभेत ते पोटतिडकीने करतायत. हे पोटदुखी काहींना सहन होत नाही. संपूर्ण सरकार आमदार खताळ यांच्या मागे भक्कम उभा असल्याचं आमदार लंघे यांनी सांगितलं.
यावेळी महायुतीच्या वतीनं भाजपचे तालुका अध्यक्ष गुलाब भोसले, भाजप माजी शहराध्यक्ष श्रीराम गणपुले, शिवसेनेचे माजी शहर प्रमुख आप्पासाहेब केसकर, माजी नगरसेवक अविनाश थोरात, शिवसेनेचे शहर प्रमुख दिनेश पटांगरे, विनोद सूर्यवंशी, आरपीआयचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शौकत जागीरदार, गणेश भागवत, गणेश दिघे, डॉक्टर डांगे, डॉक्टर भरत दिघे, उत्तम दिघे, दत्तू दिघे हार्डवेअर, रामदास दिघे, तळेगावचे सरपंच मयूर दिघे, गणेश बोडके, नवनाथ कानकाटे, सागर कारले, भाजपाचे अमोल दिघे, बाबा पॅटर्नचे बाबा आहेर, गणेश आहेर यांनी आपल्या संतप्त भावना व्यक्त केल्या.
बाबूवर हल्ला करणाऱ्याला सोडणार नाही.
व्यवस्था करा. पुढील लाईन मध्ये जे बसले त्यांना विनंती आहे, कृपया सहकार्य करा. आपले जे मान्यवर पत्रकार आहेत त्यांना बसण्यासाठी व्यवस्था करा.